नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळणार. हे 6000 रुपये तुम्हाला कशाचे मिळणार आहेत, त्यासाठी तुम्हाला काय करायचे, संपूर्ण माहिती, संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलच्या वतीनं कुणाचं पीक भारी या स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. यासाठी तुम्हाला शेतामध्ये जायचं आहे, तुमच्या चांगल्या पिकाचा फोटो काढायचा आहे आणि तो आम्हाला सेंड करायचा आहे. मित्रांनो, याचा जो काही विजेता असेल त्याच्या नावासहित आपण या ठिकाणी घोषणा करणार आहोत. ही स्पर्धा चालू होणार आहे मित्रांनो गणपती आगमना दिवशी. तवापासून तुम्हाला एक नंबर दिला जाईल व्हॉट्सअपचा. त्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला शेतामध्ये जाऊन त्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला त्या ठिकाणचा फोटो काढून त्या ठिकाणी तुमचं नाव, त्या ठिकाणी तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव आणि तुमचा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपला आम्हाला सेंड करायचा आहे. आणि ज्यावेळेस आपली ही 2 ते 3 दिवस ही स्पर्धा चालू राहील आणि मित्रांनो, गौरीपूजनच्या पहिल्याच दिवशी याचा रिझल्ट, याचा विजेता ठरवला जाईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.